World heritage म्हणून सातारच्या kas पठाराची ओळख आहे. इथली सुंदर रंगीबेरंगी फुलं आणि नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक दाखल होतात. आता तर धोधो कोसळलेल्या पावसामुळे सातारचं सौंदर्य आणखी बहरलंय. इथले धबधबे, धरणं आणि तळी पूर्ण क्षमतेनं भरल्याचं पाहायला मिळतंय. kas परिसरात सात ते आठ दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सातारा शहराला पाणी पुरवठा करणारं kas धरण हे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्यानं धरणाला पुण्याच्या भुशी डॅमचं रूप आलंय, असं अनेक जणांनी म्हटलंय. तसंच मोठे मोठे ओढे, नाले सुद्धा ओसंडून वाहत आहेत. kas धरण भरून वाहू लागल्यानं सातारकरांची पाण्याची चिंता मिटली आहे. एका बाजूला पाण्याचा सुरेख प्रवाह आणि दुसऱ्या बाजूला आकाशातून उतरलेले ढग अशा मनमोहक वातावरणात पर्यटकांचा सगळा ताण, शीण अगदी गळून पडतो. वरून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणि हिरव्यागार परिसरात धुक्यांची चादर असा अद्भुत अनुभव घेण्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातून इथं पर्यटक येतात. खरं तर पावसाळी पर्यटकाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. परंतु विविध भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळं पाण्याचा प्रवाह वाढला असून वाटा निसरड्या झाल्या आहेत. अशावेळी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे पर्यटकांनी आपापली काळजी घ्यावी असे प्रशासनाने सांगितले आहे.
मी मी आदित्य मोरे, मी पुण्यात पुण्यामधून आलेलो आहे. आत्ता नुकताच अ, पावसाची उघड झाली, तर अ, त्याचप्रमाणे भुशी डॅमसारखंच आपल्या साताऱ्यामध्ये अ, kas ओव्हरफ्लो झाल्यामुळे हे आपण अ, निसर्गरम्य दृश्य पाहत आहात. तर अ, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आप केवळ अ, महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून आपल्याला पर्यटक बघायला भेटतील. आणखीन आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक असं नयनरम्य आणि संपूर्ण देशामधून येणारे लोक आहेत, तर प्रत्येकाने आपल्या इथे येऊन एकदा व्हिजिट करावं, बघावं, एवढंच सांगणं आहे.
माझं नाव आहे पल्लवी शिंदे. मी मुंबईवरून सातारा बघण्यासाठी खास आली आहे. तर आज आम्ही पूर्ण दिवस सकाळपासून प्लॅन केला आहे. तर आम्ही एकीव धबधबा वगैरे, परत घाटेश्वरी देवीचं मंदिर आणि आता इथे आलो हे बघायला. हे अ, भुशी डॅमचं दुसरं एक भुशी डॅमच आहे हे. तर अ, खूप छान वाटतंय इथे, एकदम अ, निसर्ग खूप छान आहे बघायला. आणि आता आम्ही दरवर्षी प्लॅन करतोय की इकडेच यायचं पावसाळ्यात सातारा बघायला.
तुमचं नाव सांगून करा.
ओके, मी अ, ओवी तोरसकर, मी कोल्हापूरहून आले. हे माझं माहेर आहे सातारा. अ, आपण आत्ता आलो ते कासचा स्टेपिंगचं अ, धरण आहे. सेम भुशी डॅमसारखंच सेम आहे आणि अ, एवढा छान व्ह्यू सातारमध्येच आहे. निसर्ग एवढं लाभलेलं आहे सौंदर्य सातारला. पण एकच माझी विनंती आहे सगळ्या टुरिस्टला, सगळ्या अ, आपल्या पर्यटकांना की प्लीज काळजी घ्या पावसापासून. पाण्याच्या ठिकाणी अ, आनंद घ्या, निसर्गाचा सौंदर्याचा, नयन दृश्याचा आनंद घ्या, पण त्याच्या पाण्यापासून आपल्या श ज सगळ्यांनी खात्री घ्या की आपण त्याच्यामध्ये अ, कुठे आपली हानी होणार नाही, याच्यापासून काळजी घ्यावी.
मी शिवांजली पाटील, मी मुंबईवरून आले आणि सातारा माझं माहेर आहे. आम्ही अ, आज सकाळपासून अ, अ, बऱ्याच ठिकाणी गेलो, जसं की एकीव धबधबा, घाटाई मंदिराचं देवीचं मंदिर. तर ॲक्च्युली वर्ल्ड हेरिटेज म्हणून खूप प्रसिद्ध आहे साताऱ्याचे. अ, निसर्गरम्य एकदम मस्त आहे. तुम्ही जरूर येऊन सगळे पहा आणि आनंद घ्या आणि बी सेफ. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.